फलटण येथील सरकारी उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. या आत्महत्या प्रकरणावरून भाजपाचे नेते तथा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले जात आहेत. तर याच आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काल सोमवारी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी माझ्यासकट सर्वांचीच लाई डिटेक्टर टेस्ट करा असं खुलं आव्हान दिलं. तसेच डॉक्टर महिला प्रकरणाशी माझा संबंध नाहीच, मात्र माझ्यावरच्या इतर सर्व आरोपांचे मास्टरमाइंड हे देखील रामराजे निंबाळकर हेच आहेत असा गंभीर आरोप देखील त्यांनी केलाय. अशातच आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी रामराजे निंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेतली असून या पत्रकार परिषदेत त्यांनी फलटणमधील पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. यावेळी त्यांनी फलटणचे माजी डीवायएसपी धस यांचं नाव घेत त्यांच्या काळात दाखल झालेल्या दोनशे सत्याहत्तर केस हायकोर्टात घेऊन जाणार आणि एसआयटी नेमण्याची मागणी करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. शिवाय या प्रकरणात पोलीस तपासात नेमकं काय निघतंय हे माझ्या दृष्टीनं फार महत्वाचं नाही, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे असं मोठं वक्तव्य देखील त्यांनी केलं. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या या आरोपांना उत्तर देताना रामराजे यांनी त्यांचं नाव घ्यायची माझी इच्छा नाही, पण त्यांनी माझं टोपण नाव मास्टरमाइंड ठेवलंय. मास्टरमाइंडनी असं का केलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा कॅन्सल व्हावी म्हणून मी हे केलं असा आरोप त्यांचा आहे, पण आमची पार्टी वेगळी आहे, मी असलं काही करत नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. तर ज्या हॉटेलात मुलीची आत्महत्या झाली त्याचा मास्टरमाइंड मीच होतो का असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला.